सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ किंवा आजचा जो विषय असेल तर आतापर्यंतच्या पोलीस भरतीतला एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की पोलीस भरती कशी झाली पाहिजे, की पोलीस भरती कशी झाली पाहिजे. तुमचं जे फिजिकल आहे त्याच्याबद्दल बोलतोय की फिजिकल कशा पद्धतीने घ्यायला पाहिजेत. जसं की कार्यपद्धतीच्या जी आरमध्ये तुम्ही जर फ्लो ऑफ चार्ट जर रिक्रुटमेंटचा फ्लो ऑफ चार्ट जर बघितला असेल तर त्याच्यामध्ये एकंदरीत एकवीस पॉईंट जे दिलेले आहेत की तुम्हाला एकंदरीत फिजिकल देत असताना ग्राउंडच्या प्रवेशापासून ते तुमची नियुक्तीपर्यंत एकवीस मुद्द्याचं विश्लेषण मी आपल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही पाठीमागे जाऊन बघू शकताय की तुमची निवड यादीपर्यंत तुम्हाला एकंदरीत किती टप्पे पार करून जावावे लागतात, तो व्हिडिओ मागे दिलेला आहे. फ्लो ऑफ चार्ट सर्वांनी बघून घ्यायचा आहे. माझ्या अभ्यासानुसार आतापर्यंत जेवढे काही विद्यार्थी आमच्याकडून भरती झालेत त्या सर्व टप्पे आम्ही सुद्धा पार करत जातो, कारण एक विद्यार्थी भरती करत असेल तर ह्याला सगळ्या गोष्टी तिथपर्यंत घेऊन जावे लागतात आम्हाला. सो अशा पद्धतीनं ज्या गोष्टी मला पटतात, ज्या गोष्टी आता प्रशासनानं करायला पाहिजे, दोन हजार एकवीसच्या भरतीच्या नंतर सुद्धा मी सांगितलेलं होतं की यांनी अशा पद्धतीने जर भरती प्रक्रिया केली फिजिकलची तर जे पुढे भविष्यामध्ये एक वेगवेगळे प्रकरण घडतात, जसं की भोगस खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, कास्ट सर्टिफिकेट, डुप्लिकेट. काही विद्यार्थ्यांचा विषय की सर हा डुप्लिकेट आहे, हा ओरिजिनल आहे, इथं मॅटमध्ये जातात, परत तुम्हाला याचा त्रास होतो, नियुक्ती लेट भेटतात. आधीच प्रशासन असेल किंवा डिपार्टमेंट असेल कशी प्रक्रिया करतं हे जर बघायचं असेल तर दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीचं तुम्ही बघू शकताय. एकंदरीत आठ हजार प्लस मुलं व्हेरिफिकेशनसाठी केलीत किंवा त्यांना व्हेरिफिकेशन दिलं आणि नंतर त्या पोरांना काहीच करून घेतलं नाही. अशा पद्धतीने ती मुलं एक वेगळ्याच प्रकरणामध्ये अडकली. एकंदरीत सगळा विषय तुमच्यासमोर मी त्याच वेळी मांडलेला होता. किंवा जे काही डुप्लिकेट सगळे प्रकरण घडतात, काल परवा पण न्यूज होती मध्ये परत तीन चार स्पोर्ट्स प्रकरणातली जे प्रकरण होती की अवैध प्रकरणामुळं किंवा जे सर्टिफिकेट होतं ते डुप्लिकेट होतं असं कारण देऊन एक जी आर काढलाय आणि मुलांची नियुक्ती कॅन्सल केली. विषय असा आहे, पोलीस भरती देणारे विद्यार्थी असतील किंवा त्यांना मार्गदर्शन करणारे कोच असतील त्यांना एक गोष्ट महत्त्वाची माहीत पाहिजे, जी गोष्ट दुर्लक्ष केली जाते ती म्हणजे जी आर काढताना किंवा ॲड काढताना किंवा परिपत्रक काढताना किंवा नियुक्ती देताना एक गोष्ट प्रामुख्याने त्याच्यामध्ये नोंद केलेली असते की तुमची नियुक्ती ही तात्पुरती स्वरूपात असेल, तुमचा निवडीचा दावा हा अंतिमता असणार नाही, कोणत्याही प्रकरणावरती तुमची नियुक्ती कॅन्सल केली जाते.
हे ज्याला माहीत आहे तो याबाबत स्ट्रॉंग राहू शकतो, ज्याला माहीत नाही ते मग वाम मार्ग, चुकीचे मार्ग वापरायला चालू करतात. माझ्या अभ्यासानुसार आतापर्यंत प्रकल्पग्रस्तांचे जे दाखले आहेत ते मॅक्झिमम प्रमाणात फ्रॉड झालेले आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तर आहेत, पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्रॉड डॉक्युमेंट आहेत. त्याचबरोबर भूकंपग्रस्त असतील, खेळाडू उमेदवारांचा तर काही विषयच नाही आहे. आम्हाला आम्ही स्पोर्ट्समध्ये आहे, आम्हाला माहिती आहे, आम्हाला सुद्धा फोन येतात की सर स्टेटचं सर्टिफिकेट द्या, एवढं एवढं लाख देतो, तेवढं तेवढं लाख देतो. गेल्या पंधरा वर्षामध्ये एक सुद्धा प्रकरण आम्ही केलेलं नाही आहे, कारण की आम्ही प्रतिमा जपतो, कारण की एवढं मिळवायला आम्हाला माझं निम्म आयुष्य गेलं याच्यामध्ये. त्यामुळं त्या प्रतिमेला कुठं डाग लागणार नाही याची आम्ही पहिला काळजी घेतो, कारण की प्रतिमा स्वच्छ पाहिजे. मलिन झाली, एक डाग पडला की पूर्ण शर्ट खराब समजला जातो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सो आता खूप महत्त्वाचा विषय की पुरुष जे काही पोलीस भरती आहे त्याचं मैदान स्टार्ट टू एंडपर्यंत कशा पद्धतीने झालं पाहिजे. माझ्या अभ्यासानुसार जसं तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं की या पद्धतीनं पोलीस भरती झाली तर पुढे जे प्रश्न उठतात, पुढे जे मुलांना विलंब होतो, पुढे ज्या नियुक्त्या कॅन्सल केल्या जातात, पुढे परत मुलांना उशीर होतो, किंबहुना ट्रेनिंग जॉईनिंग हे सगळंच लेट होत जातं. अशा पद्धतीनं एकावर एक डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. आज एक्समॅन असतील किंवा कुणी असतील, एज बार होत आलेले आहेत तरी पण त्यांना अधांतरित ठेवलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. अजून कोणत्याही पद्धतीने लिस्ट लागत नाहीत, एवढी फास्ट प्रोसेस नाही आहे. करायला गेलं तर जास्त वेळ लागत नाही, एवढं लक्षात ठेवा. पण ह्याच्यामागं पण एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण असलेलं दिसून येतं. आता ह्या गोष्टी झाल्या पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली म्हणून सांगतोय, ह्याच्यासाठी पहिली काही गोष्ट करायला पाहिजेत. या पद्धतीनं जर तुम्हाला पोलीस भरती घेता आली प्रशासनाला तर पुढं एक सुद्धा केस असे सापडणार नाही किंवा काही होणार नाही आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना लेट होईल, जॉईनिंग लेट होईल. एक एक विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आज तडफडत असलेला दिसून येतो नोकरीसाठी, आपल्या हक्काच्या नोकरीसाठी. सरकार काय घरातलं देत नाही स्वतःच्या, मंत्री खासदार वगैरे कुणी असू दे, ते काय घरातलं देत नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचा प्रत्येक पोस्टवरती अधिकार असेल, ओके, तो त्याने त्याने सिद्ध करायचा आहे त्याच्या बळावरती. पण वेळच्या वेळी भरती करून घेणं हे जे निवडून दिलेले अधिकारी आहेत किंवा प्रशासन आहे त्यांचं हे काम असतं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती ही शंभर टक्के झालेली नाही आहे. आताची सुद्धा जी पोलीस भरती आहे ती पोलीस भरती जवळजवळ पंच्याऐंशी टक्के जी रिक्त जागा आहेत त्याच्यावरतीच आहेत. नवीन कोणत्याही पद्धतीनं पदभरती किंवा नवीन जागांची निर्मिती नाही आहे किंवा आजपर्यंत नवीन जागा तयार नाही आहेत आणि त्याच्यावरती भरती पण करून घेतलेली नाही आहे.
खूप महत्त्वाचा विषय येतोय मुद्द्यावरती की पोलीस भरती कशी घ्यायला पाहिजे. तर माझ्या अभ्यासानुसार फ्लो ऑफ चार्ट फक्त फिजिकलचं सांगतोय, एक दहा ते अकरा मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. त्याच पद्धतीनं या घटना झाल्या तर कुठलेही अडथळे येणार नाहीत. किंबहुना एक दोन महिन्यामध्ये पोलीस भरती सगळी संपेल, पुढच्या दीड महिन्यामध्ये लेखी होईल, त्यानंतर एक महिन्यामध्ये तुमचं काय असेल ते सगळी लिस्ट वगैरे लागेल आणि एक दोन महिन्यामध्ये परत जॉईनिंग करून पोरं ट्रेनिंगला जातील. एक पोलीस भरती पूर्ण व्हायला अडीच ते तीन वर्ष आत्ताच्या घडीला लागतात. अडीच ते तीन वर्ष दोन पोलीस भरती मिळाली की पोराचं वय झालं पाच ते सहा वर्ष, हे झालं पंचवीस सव्वीसचं झालं आणि दोन तीन वर्षात पोलीस भरती पडली रे पडली किंवा एखादं मोठं काय आले आपत्ती तर पोराचं एज बार, विषय संपला. इकडं कोणी लक्ष देत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे पोलीस भरती करत असताना हीच शेवटची संधी असणार माझी आणि आता येणाऱ्या भरतीमध्ये माझी एक पोस्ट असेल एवढंच लक्षात ठेवा आणि ग्राउंडला जावा. शंभर टक्के तुम्ही तुमचं शंभर टक्के द्या आणि तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढतील अशा पद्धतीनं. सो फ्लो ऑफ चार्ट माझ्या पद्धतीनं फिजिकलसाठी मैदानीचं सांगतोय, टोटल दहा आहेत. सुरुवात सांगतोय, पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे उमेदवाराचा प्रवेश. म्हणजे गेटमधनं सकाळी तुम्हाला पाच वाजता बोलवतात, तिथे एकदा तुमचं काय असेल चेकअप असेल, ते चेकअप करून आत सोडा. आत सोडल्यानंतर दुसरा महत्त्वाचा तुमचा हजेरी टेबल, हजेरीपट टेबल तिथं पाहिजे आतमध्ये. त्या हजेरीपटावरती पूर्ण हजेरी घ्यायची, तिथं सुद्धा एखादं क्रॉस चेकिंग करायचं असेल तर करू शकताय. तिथून पुढं तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा जो दिसत नाहीये पोलीस भरतीला, अगदी महत्त्वाचा आहे, मी त्याच्यावरती नेहमी आवाज उठवतो की मंत्रालयीन अधिकारी, वरिष्ठ लिपिक वगैरे जे असतात ती लोक फायनल ज्यावेळी तुमचं फिजिकल होतंय, लेखी होतंय आणि त्यानंतर डॉक्युमेंट चेकिंगला जे बसवतात अधिकारी, जसे की मॅडम आपल्या ज्या माझ्या मिसेस आहेत त्या मागच्या वेळी डॉक्युमेंट चेकिंगला होत्या, अतिशय उत्तम काम केलेलं होतं, त्यामुळे त्यांच्या पाठीवरती थाप मिळाली होती. एक टेबल दहा डॉक्युमेंट चेकिंग करत असेल तर मॅडम एकावरती बावीस ते तेवीस डॉक्युमेंट चेकिंग करत होत्या अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं. सो त्यांच्या पाठीवरती ती थाप मिळाली. त्याच पद्धतीने मॅडम यावेळी पण असण्याची शक्यता आहे डॉक्युमेंट चेकिंगला वगैरे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, घरातच आपले अधिकारी आहेत लक्षात ठेवा, त्यामुळे त्या लोकांना सगळ्या गोष्टी माहीत असतात, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. तिसरा की मंत्रालयीन अधिकारी जे तुम्ही शेवटी करताय फिजिकल, लेखी आणि बाकी सगळं झाल्यानंतर, तर ते लोक अगोदर बसवा तीन नंबरच्या टेबलला. वरिष्ठ लिपिक किंवा जे काही लोक असतात किंवा पोलीस कॉन्स्टेबल वगैरे असतात त्या लोकांना बसवा.
प्रत्येक डिपार्टमेंटचा जे समांतर आरक्षण आहे ती मग त्याच्यामध्ये भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, स्पोर्ट्समध्ये आता स्पोर्ट्स जर मला विचारला महाराष्ट्रामधलं कुठलं पण सर्टिफिकेट तुम्ही दाखवला तर त्याच्या मान्यता, त्याचे अधिकारी, त्यांची साईन आणि एकंदरीत सर्टिफिकेट नंबर, त्यात भरलेला फॉर्मॅट, ह्याच्यावरती मी ओळखतोय की हे व्हॅलिड आहे का अनव्हॅलिड आहे किंवा हे चालतं की नाही चालतं. मी म्हणजे अशी जर स्पोर्ट्सचे लोक तज्ञ तिथं बसवलात तर पुढं ते जाणारच नाही पोरगं, ते पुढं पोरगं जाणारच नाही याची गॅरंटी देतो मी, माझ्या स्पोर्ट्सच्या बाबतीत सांगतोय. अशा पद्धतीनं तुम्ही भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त प्रत्येक डिपार्टमेंटचा एक तज्ज्ञ लोक त्याच्यामध्ये बसवायचा. जे काही ऑनलाईन, आता सगळं ऑनलाईन आहे, सर्टिफिकेट नंबर टाकलं की पोरग्याची हिस्ट्री येते कशा पद्धतीनं आहे, संपला विषय, पोरगं तिथंच खाटलं जाईल. दुसरी गोष्ट, जी गोष्ट मला प्रामुख्याने आढळते की स्पोर्ट्स म्हणले की पाच टक्के आरक्षण आलं, वर्ग तीन वर्ग चार साठी म्हणजे ग्रुप क आणि ग्रुप ड साठी असेल, वर्ग क आणि वर्ग ड साठी. तर काही मुलांना हे पण माहीत नाही की याच्यासाठी कुठलं सर्टिफिकेट लागतंय. पोलीस भरती वर्ग तीन मध्ये येते, त्याच्यासाठी स्टेटचं सर्टिफिकेट लागतं, फर्स्ट सेकंड थर्ड रँकचं. सो हीच सर्टिफिकेट पुढे चालतात. काही मुलं जिल्ह्याचे सर्टिफिकेट जोडतात फॉर्म भरत असताना, काही मुलं विभागचे सर्टिफिकेट जोडतात फॉर्म भरत असताना, काही मुलं स्टेटची पार्टिसिपेटचे सर्टिफिकेट जोडतात आणि पुढे जातात. त्यांचं पहिलाच डॉक्युमेंट चेकिंग होत नाही आणि ती मुलं स्पोर्ट्स आरक्षणातनं पुढे जातात जिल्ह्याचं सर्टिफिकेट घेऊन. आणि मग शेवटीचं पोरग्याचं सिलेक्शन झालं की मग हे सापडते बरोबर, मग ते म्हणते मला माहीत नव्हतं, मग परत प्रोसेस लेंदी होणार. तेच जर तुम्ही सुरुवातीला खाटला, ते जर सुरुवातीला त्याला सांगितलं बाबा हे चालत नाही, जिल्ह्यात सर्टिफिकेट भरती होता येत नाहीये, जिल्ह्याला कोणत्याही पद्धतीने आरक्षण नाहीये, फक्त तुमच्या स्कूलला, तुमच्या शाळेमध्ये नववी दहावी अकरावी काय असेल ते बारावी बोर्डाला किंवा दहावीच्या बोर्डाला तुम्हाला ग्रेस मार्क मिळतात, जिल्हा विभाग वगैरे इथून पुढं. समजलं? सो हे ज्याला माहिती आहे, आता मला माहिती आहे तर मी लगेच सांगितलं पटापटा. जी मुलं डिस्ट्रिक्टच्या सर्टिफिकेटवर येतील ती मुलं तिथं बाहेर पडतील. तसं भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त जे काय असतील, एक्समॅन असतील, बाकी सगळंच सगळंच तिथंच बाहेर पडतील. पुढं गर्दी होणार नाही, गर्दी नाही झाली भरती सुरळीत होईल आणि पुढं नियुक्त्या लवकर होतील, ट्रेनिंग लवकर होईल आणि मुलं लवकर जॉईनिंग होतील. साधा विचार आहे. एक टेबल फक्त वाढवावा लागतोय किंवा एक तिथं स्टेप वाढवावी लागते, ती म्हणजे मंत्रालयीन अधिकारी जे तुम्ही शेवटी बसवताय त्याच्यासोबत पोलीस अधिकारी पण असतात, त्या लोकांसाठी सांगतोय. याच्यामध्ये एक जरी तुम्ही संख्या वाढवलीत की प्रत्येक जे काही समांतर आरक्षणामध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत तिथं बसवली तर पुढं कोणतीही गोष्ट अशक्य होणार नाही आहे. इथं चेकिंग होत नाही, ही टेबलच नाही आहे, त्यामुळे ती मुलं डायरेक्टली पुढं जातात, फिजिकल देतात, पुढं लेखीला होतात, लेखी देऊन पुढे येतात आणि उगाचच जागा घेऊन अडवून बसतात. ह्याच्यामुळं एक मोठं नुकसान होतं आणि ह्याच्यामुळं भरतीला लेट होतो. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं तिसरा पॉईंट जो आहे, जे की वरिष्ठ लिपिक किंवा पोलीस अंमलदार असतील किंवा संबंधित संबंध समांतर आरक्षणाचे जे तज्ज्ञ लोक आहेत किंवा अधिकारी असतील त्यांना बसवावं लागेल असं मला वाटतं. जर तुम्हाला पटत असेल तर पटकन जाऊन एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसरा मुद्दा तुम्हाला समजला असेल. चौथा मुद्दा, जसे की पुढं हजेरी हजेरीपट झाल्यानंतर मंत्रालयात ती काय असतील ते सगळे अधिकारी बसवा, तज्ज्ञ लोक. चौथा मुद्दा उंची मोजणे. उंचीमध्ये स्पोर्ट्स पर्सनला वगैरे आरक्षण दिलेलं आहे, तिथं अडीच सेंटीमीटर वगैरे सूट दिलेली आहे. त्याच पद्धतीने उंची मोजून झाल्यानंतर पाचवा महत्त्वाचे स्टेप आहे ती म्हणजे छाती मोजणे. छातीचं घेर एक पॉईंट सेवन नाईन इंटू त्यानंतर डायरेक्टली चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पाच सेंटीमीटर फुगून तुम्हाला फुगवावीच लागेल. यामध्ये बसलं नाही बसलं इथंच मुलं बाहेर पडतील. त्यानंतर सहावा मुद्दा, शारीरिक चाचणीसाठी पात्र अपात्र टेबल. जी मुलं उंचीतनं छातीतनं बाहेर पडतील ती मुलं तिथूनच बाहेर पडतील. त्यासाठी शारीरिक चाचणीसाठी कुणाला जायचं आहे, म्हणजे फिजिकल आता कुणाला देणार आहे हे एवढ्या टप्प्यावरून सगळं कळून जाईल. आणि तिथं दहा टक्के पंधरा टक्के मुलं जी कटलीत तर तीच मुलं सिलेक्शन होण्याच्या यादीतून निघून जातील आणि ही भरती सुरळीत होईल अशा पद्धतीनं. नंतर सातवा आहे चेस्ट नंबर द्यायचा आहे. आता जी फिजिकलसाठी पात्र झालेली मुलं आहेत त्यांना चेस्ट नंबर द्यायचा. त्यानंतर जे काही हे आहेत स्क्वॉड बनवायचा आठवा मुद्दा. सातवा मुद्दा तुम्हाला कळालं चेस्ट नंबर नंतर आठवा मुद्दा जी काही संख्या असेल त्या संख्यानंतर स्क्वॉड बनवायचे फिजिकलसाठी. त्यानंतर नववा मुद्दा सोळाशे मीटर. त्यानंतर दहावा मुद्दा आहे किंवा सोळाशे मीटर नंतर मुलींसाठी आठशे मीटर तिथंच आणि शंभर मीटर दोघांना पण आहे मुला मुलींसाठी. आणि नंतर शेवटी गोळा फेक आणि त्यानंतर जी प्रोसेस असते ती डिपार्टमेंटची असते, जसे की फिजिकलला पडलेले एकंदरीत मार्क तीन इव्हेंटसाठी सोळाशे, शंभर आणि गोळा. त्याच पद्धतीनं शंभर सॉरी आठशे मीटर मुलींसाठी, शंभर मीटर मुलींसाठी आणि गोळाफेक सेम पद्धतीनं आहे. त्यांचं मार्क संगणीकृत म्हणजे कम्प्युटरवरती भरायचं हे काम ऑफिशियली सुरू होईल. तिथून पुढं सिलेक्शन होऊपर्यंत सगळ्या गोष्टी या ऑफिशियली ऑफिसच्या असतात, डिपार्टमेंटच्या असतात, त्या गोष्टी इझी होतील. जे मी तिसरा टप्पा सांगितला ते जर केलं तर. आता ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की भरती करत असताना ही जर स्टेज झाली फिजिकलसाठी अशा पद्धतीनं तर कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत, कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत, इझी भरती होईल. हेच मी दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये मी सांगितलेलं होतं त्यावेळी, पण तेच आता रटाळ गाणं हेच होणार आहे. आता तर पोलीस भरती पावसाळ्यात जरी झाली तरी मुलांना पंधराशे मुलं एका टाइमला बोलवलीत तर बसायला जागा नाहीये, एवढं स्टेज करायला जागा नाहीये. प्रत्येकाला तंबू मारला तर तंबूमध्ये ऑफिशियल पर्सन बसतील, बाकीची मुलं मात्र बाहेर पावसात उभा राहतील लाईनमध्ये.
त्यांच्या हातामध्ये कागदपत्र असणार, डॉक्युमेंट असणार, ती भिजतच असणार. एकदम वेगळ्या पद्धतीनं डॉक्युमेंट भिजलं तर पुढं काय होणार, टेन्शनमध्ये येणार, टेन्शनमध्ये आली की मग ग्राउंड कमी बसणार, मग रोड रनवरती पळवायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मी सकाळीच बोललेलो आहे. एकंदरीत भरती कशी व्हावी याच्यावरती अतिशय योग्य पद्धतीनं मी विश्लेषण आता दिलेले आहे. एक दोन टेबल जर वाढवले तर सगळ्या गोष्टी या पुढच्या विलंब जो होतोय आता तो कोणत्याही पद्धतीनं विलंब होणार नाही, सर्व गोष्टी सुरळीत पार पडतील. अशा पद्धतीनं पोलीस भरती ही अशीच झाली पाहिजे. माझ्या मते जे फिजिकलसाठी फ्लो ऑफ चार्ट याच्यामध्ये दहा पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. सो याच्यावरती कदाचित प्रशासनानं फ्युचरमध्ये विचार करायला पाहिजे, जेणेकरून जो काही त्रास होतोय नाहक तो आत्ताच होऊन जाईल. आत्ता अलीकडं सिलेक्शन झाल्यानंतर एक दोन विद्यार्थ्यांना अपात्र केलेलं आहे, त्यांना पर्सनली लेटर त्यांच्या घरला गेलेला आहे, त्या मुलांना निलंबित केलेलं आहे पोलीस भरतीतल्या दोन हजार एकवीसच्या, लक्षात ठेवा. पण त्या जागेवर अजून सुद्धा मुलं घेतलेली नाही आहेत. दुसरी गोष्ट, स्पोर्ट्स असू दे किंवा बाकी काही लोकांना निलंबित केलंय, काही लोकांचं सर्टिफिकेट प्रलंबित ठेवलंय. अशा पद्धतीने सगळं रटाळगाणं चालू आहे, याच्यावरती कुणाचंही लक्ष नाही आहे. सो प्रशासनाला आणि गृह विभागाला विनंती आहे, जे आहे ते तात्काळ आणि योग्य त्या दृष्टिकोनातनं मुलांना लवकरात लवकर रोजगार देण्याच्या प्रयत्नातनं त्यांच्या हक्काची नोकरी त्यांना लवकर देण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला चांगले दिवस येतील असं मला वाटतं. एकंदरीत हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे सांगायला विसरू नका. त्यासाठी व्हिडिओला या लाईक करा, म्हणजे मला समजून येईल की शंभर टक्के सर आवडलं, तुमची इन्फॉर्मेशन खरंच सुपर असते. आणि ही आजकालची नाही आहे, आज उठलोय काल उठलोय आणि व्हिडिओ बनवलोय. हे गेले पंधरा वर्षाचे जे कष्ट आहे, जे आम्ही भोगलं, आम्ही बघितलं ते आहे. चॅनलवर जर नवीन असाल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. मी तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.